आमच्या जवळजवळ आमच्या तालमीत आमच्या गावची जवळ 100-200 आणि बाहेरची 100-150 खेळाय होती. पहाटे 5ला शेड्यू, 4ला बरोबर शेड्यू चालू आहे आमच्यात. शेड्यू वाजला का लोक उठत होती त्यावेळेला. आमच्या गावात राहायला खोल्यासही मिळत नव्हत्या थोड्या, इतकं पैलवान आमच्या गावाचे होते. भाऊ गेल्यानंतर आमच्या इथं ज्या दिवशी पंजाबला कुस्ती भाऊंची होती कर्नाळा हिंदकेसरीची, तेव्हा आमचं गाव संपूर्ण कवठे पिरान घरी चूल पेटवली नव्हती, उपास झाला. कुस्तीच मागतो इकडं कुंडल, पलूस, तुम्हाला सांगतो अनेक गाव, लई गाव आहेत. पाहुणे नंतर एक कार गाडी घेतलेली होती, त्यानं जात होते पुन्हा पुन्हा.
आधी कसे जायचे सुरुवातीच्या काळात कसं जायचे?
सुरुवातीला पहिलं असंच की काय तर <laughs> सायकली पहिल्या होत्या, पहिल्या सायकलीच प्रवास करणार. पहिले आमचं कसं होतं, नरदे काय खोची, दिग्रस, तुंग या खेड्यापाड्यांनी असायच्या. पुन्हा कुंडल, पलूस ते तळे फुल भरलेले असायचे. आमच्या जवळजवळ आमच्या तालमीत आमच्या गावची जवळ 100-200 आणि बाहेरची 100-150 खेळाय होती. पहाटे 5ला शेड्यू, 4ला बरोबर शेड्यू चालू आहे आमच्यात. शेड्यू वाजला का लोक उठत होती त्यावेळेला की बाबा टाईम झालं उठा, तेव्हा काय नव्हतं. गाव घुमत होतं शेड्यून आमच्या. आमच्या गावात राहायला खोल्यासही मिळत नव्हते थोडे, इतकं पैलवान आमच्या गावाचे होते. त्यावेळी तुम्हाला दत्ता माळे होते, शंकर कदम होते, बाबू दोदंडीकर होते. तुम्हाला सांगतो बाबू कांडा म्हणून होते, हे जा नंदीगोळचे बाबू अण्णा होते, बेळगावचे परसू बेळगावकर म्हणून होते, दिग्रजचे, दिग्रजवळ गाव आहे, दिग्रजची सगळी पैलवान आमच्याकडे येते खेळायला येत होते. तुंगाचे काय येत होते, कवटीसारचे येत होते. येणार तालीम एक नंबर तालीम बनली आमची. भाऊ हिंदकेसरी होणार आहे. तर भाऊ ज्या वेळा हिंदकेसरी होणार असं लोकांना कळाल्यानंतर अनेक लोक लढतं द्यायला येत होते. मारुती वडर भाऊवर खेळत होते त्यावेळेला भाऊ 5 ते 7 लोकं वढत होती, असं वडून वर बसवायचे 5-6 पैलवान.
भावना
इतके हां, भाऊ नाही, भाऊ वढत होते ते तसले पण मारुती वडर, पिरतात्या, संपतराव पाटील, रावसाहेब अण्णा असले भरपूर पैलवान होते आमच्या गावात. कवठे पिराणी कुस्तीचं पंढरी होतं, इतकं मजा आमचं गाव. पंजाबमध्ये कर्नाळा झाली ती, तिथला 6.25 फूट पैलवान होता,
तुम्ही बघायला गेलते का तुम्ही ते?
मेहरजी नाही नाही नाही, अहो खुला आहे म्हणतो म्हणायला काय, इथल्या इथं आम्हाला कुठं जायला मिळत नव्हतं.
नाही का?
फक्त मी कुस्ती भाऊंची एकच बघितली सांगलीला, हजरत पटेलची, बरोबर आहे, हजरत पटेलची कुस्ती बघितली. त्यावेळेला काय वाहन नव्हतंच, तेव्हा सुविधा नव्हत्याच हो त्यावेळा. आम्ही बी गरीब परिस्थिती माणसं, आम्ही नाद आम्हाला ही.
म्हणजे ज्यावेळेस ते पंजाबला म्हणले काय?
हां, पंजाब कर्नाळा.
पंजाबला कुस्ती करायला गेले त्यावेळेस गावातल्या लोकांना माहित होतं का भाऊ पंजाबला कुस्ती करायला गेले ते?
भाऊ गेल्यानंतर आमच्या इथं ज्या दिवशी पंजाबला कुस्ती भाऊंची होती कर्नाळा हिंदकेसरीची, तेव्हा आमचं गाव संपूर्ण कवठे पिरान घरी चूल पेटवली नव्हती, उपास धरला. रावसाहेब मारकरी भाऊ ज्या वेळा कुस्त्याला जात होते तेव्हा सायकलने जात होते, सायकलने त्या काय नव्हतं. तर रावसाहेब मारकरी आणि भाऊ ही पुण्या साईडला कुस्त्याला जायचं, पुण्या साईडला, आणि तिकडं भरपूर पैसा, आणखीन भाऊंचं नाव आणि रावसाहेब मारकरींचं तिकडं नाव होतं. म्हणजे तिकडं जाणार खेळायला, तिकडे जाऊन 8-8 दिवस 10-10 दिवस राहून येणार, तिकडं पैसा भरपूर दिला. आणि भाऊंचं माहेरघर होतं ते पुणे होते, पुणे भाऊंचे अनेक तिथे मित्र पैलवान होते, दामोदर गावाने साहेब होते, विदर्भ नवले म्हणून पैलवान होते. भाऊन कसं झालं, ज्या वेळेला भाऊ खेळायला सुरुवात केली त्यावेळी एक ज्या सगळ्या पैलवानाने भाऊंची भाऊला पाडले, नंतर भाऊनी जिद केली आणि एका सवर्ण सगळे पैलवान पाडत गेले आणि भाऊचं नाव मोठं झालं. कधी अण्णा पाटोळे ते मोतीबागला खेळाय होते आणि मोतीबागचे म्हणजे बसतात गणपती आंधळकर, मग ती कुस्ती त्यांनी तिथं घातली, ती तिची भाऊंची आणि त्यांची कोल्हापूरला खासबागला.
तुम्ही गेलते का बघायला?
हां, आम्ही गेलतो.
काय कशी झाली कुस्ती ती?
कुस्ती मला वाटते झाली, पर आम्हाला कसं झालं, कुस्ती झाली चालली ती, मला वाटते एक तास दीड तास कुस्ती चालली ती. काय पंच म्हणाले सोडवूया काय, हां आंधळकर म्हणलं सोडवायची नाही, आंधळकर अण्णा होते नाही, नाही सोडवायची नाही म्हणले, काय व्हायचं होऊ दे. पुन्हा पुन्हा भाऊन त्याला पाडलं. ताव नाव जे झालं भाऊंचं ते सगळ्या जगातनं भाऊचं नाव झालं. इतका पणा मोठा ते बी असला होता काय अण्णा पाटोळे फार उंचा पुरा पैलवान, असं बघितलं म्हणजे असं मान फिरत नव्हते, असले ग दोन्ही पैलवान चांगले आणि भाऊला ते चढ होता. अण्णा पाटोळे होता नाही, चांगले चांगले कुस्त्या रावसा मारना रावसा मारना मारकरी त्यांना चितपट गेलं, तितका तो भारी होता पैलवान, त्या जुना पैलवान.
कसं पडलं मग भाऊनी त्यांना काय?
भाऊन पाडले त्याला, गिश्यावर पाडले, गिश्यावर घोटणं पाडलं. कसं असते, खेळत खेळत खाली तो खाली घेतलं, उशीर पण चालली खडाखडी, खाली घेतलं, खाली घेतल्यानंतर दोन वेळा भाऊनी काय केलं, घुटना ठेवला, दोन वेळा ते निसरला, तिसऱ्यांदा घुटना ठेवला भाऊंची वडलं ते खाला चितपतेच गेलं. असे भाऊ त्या कुस्तीपासून भाऊजी जे नाव झालं ते शेवटपर्यंत भाऊ हिंदकेसरी झालं.